तर आपली बस सुटले गुहागर स्टँडवरून तळीत जाण्यासाठी. तळीत जायला आपल्याला 15 मिनटं लागतील. हायवे आहे पुढे, तर लगेच जाऊ आपण तळीत. आता बस सुटते स्टँडवरून. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर डेली व्लॉग अपलोड होतात, तर मित्रांनो प्लीज आपल्याला सपोर्ट करा. मी आता जर पूर्ण तळीत जास्त व्हिडिओ केले तर 1 तास लागेल, 1 तासाची व्हिडिओ होईल. तर आता मी स्किप स्किप करून टाकतो मध्ये मध्ये. आता मी चढात आहे, म्हणजे चढ आहे हा. माझा आवाज जरा तुम्हाला बदललेला वाटत असेल, जरा मला सर्दी आली आणि ताप वाटतोय जरा. सकाळपासून खूप पाऊस पडतोय आणि आता सकाळचे वाजलेत 11:15 वाजलेत आणि आपला प्रवास चालू आहे अजून एसटीतून. तर आपण हायवेवरती पोचलो आहे. आता 5 मिनिटात आपण तळीत पोचू लगेचच. आता हायवे लागला आहे, पाऊस परत जोरातला चालू झाला आहे. सकाळपासून पाऊस खूप आहे, शाळा आणि बंद आहेत आज, रेड अलर्ट आहे, तर पाऊस खूप आहे आणि एसट्या सुद्धा बंद होऊ शकतात. मला लवकरच घरी जायला पाहिजे. तर आता मी मोडका घरला आलो आहे. मोडका घरच्या इथे आता इथे पुढे पाण्याचं हे आहे तलाव, इथे आहे पुढे. मी दाखवू शकत नाही कारण जरा पुढे आहे तो, खिडकी बंद आहे एसटीची. तर बघा तुम्ही जरासा बघू शकता, दिसतंय थोडं थोडं. हा मोडका धरण आहे हा. तर मित्रांनो मी तळीत आलो आहे आणि गर्दी आणि काही जास्त दिसत नाही आहे, आपलं काम लगेच होईल. आणि पाऊस आहे बारीक बारीक चालूच आहे, बारीक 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 पाऊस अजून. तर आता आपण बस स्टँड जवळ आलो आहे. थोडासा पुढं बस स्टँड आहे आपला तळीतला. तळीत उतरल्या उतरल्या मला फक्त एकच वस्तू घ्यायची आहे, एम्प्लिफायरचं ट्रान्सफॉर्मर, म्हणजे गाण्याचे मशीन आहे माझ्याकडे आणि खराब झाले, मी रिपेअरिंग करतो स्वतः. मला सगळं येतं करता, रिपेअरिंगसुद्धा मी करू शकतो. तर तो एक छोटासा पार्ट आणायला जायचा आहे. मित्रांनो मी तळीत आलो आहे, मला एम्प्लिफायरसाठी ट्रान्सफॉर्मर घ्यायचा आहे, त्यासाठी मी तळीत आलेलो. तर आता घेऊया, इथं दुकान बघूया कुठं आहे. ते तळीत बघूया, तळी आहे, तळी आहे तिथे दुकान आहे. तर आपण ट्रान्सफॉर्मर घेतला.
आपण ट्रान्सफॉर्मर घेतला आहे, आता आपण घरी चाललोय परत. घरी जायला निघालोय पण बस नाही आली अजून. पाऊस पण जोरातला आहे. मी आता बस स्टँडवरती येतोय. पाऊस खूप जोरात आलाय. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आपल्या नक्की. चॅनल आपला सबस्क्राईब नक्की करा. मी आता मार्केटमध्ये आहे.
तर आता मित्रांनो, मी बसमध्ये चढलो आहे आणि गुहागरला आपण जातोय आता परत.
तर मित्रांनो, मी गुहागर बस स्टँडला आलो. आता आपली धपावे बस लागेल तेव्हा मी बसमध्ये चढेन.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन देखील ऑन करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला ऑन होईल. तर मित्रांनो, आता मी तिथून घरी गेलो, बस उशिरा लागली, मी व्हिडिओ करू शकलो नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.